तुषार जाधव हाय, नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? आदरणीय मयूताई तुला क्रांतिकारी जय भीम, जय नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. हो बरं तुषार दादा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. जेवण झाले का? हो जेवण झालं दादा, तुमचं झालं का? सगळ्यांनी तुमच्यापासून सुरुवात करा लाईव्हला लाईक करायची. सुरुवात करा तुषार, लाईव्हला लाईक करायची सुरुवात करा. कर आवाज बंद कर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटपट. जेवण झालं का? जेवण नाही केलं मी आज. लाईव्हला लाईक करत नाहीये तुम्ही कोण? एक नंबर लाईक डन. ओके, कोणी लाईव्हला लाईक करत नाही आहेत. चला पटपट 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 कमेंट करा. मयुरीताई नमस्ते. नमस्ते संदीप दादा, स्वागत आहे. झालं का संदीप दादा जेवण? जय भीम, जय भीम तुषार. तुषार लाईव्हला लाईक नाही केलं बरं का? तुषार लाईव्हला लाईक नाही केलं. <clears throat> Like done दोन नंबर. का जेवण केलं नाही आज? नाही केलं जेवण, होतं हाय जेवण पण नाही केलं. चिवडा खाल्लेला, भूक नाही. धन्यवाद संदीप दादा लाईव्हला लाईक केल्याबद्दल. जेवण झालं आहे का ताई? नाही जेवण नाही केलं. डोळे बंद कर ग. गोधडी टाक, हिरवी हिरवी आहे ना इकडं, टाकायला पाहिजे, नंतर टाकते. हाय जी, हाय, नमस्कार संजय दादा. <clears throat> Sudhir दादा नमस्ते. संदीप दादा नमस्कार नमस्कार.
तब्येत बरी नाही का? हाय, बरी आहे, बरी आहे. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. चला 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 चला, पटपट पळा सगळ्यांनी. सगळ्यांचं जेवण झालं का तुम्ही सांगा. खोकळा अजून गेला नाही की काय? हो, नाही गेला. जेवायला. ए संजय, नीट कमेंट कर. काय कमेंट? अरे काय तुम्हाला काय येत पण नाही का रे कमेंट नीट करता? लाईक केलं मी ताई, धन्यवाद तुषार दादा. लाईक लाईक के लाईक केलं तर लाईक आले पाहिजेत. तीन नंबर, दोनच लाईक आहे तिथं. <clears throat> Like केलं तर लाईक आले पाहिजेत. धन्यवाद. हम्म. डोळे बंद. काय संजय कमेंट केली आहे बघ की बरा जरा नीट कमेंट करायची भानावर राहून. तीन नंबर लाईक केलं आहे, धन्यवाद. चार लाईक झाले आहे, धन्यवाद तुषार दादा लाईव्हला लाईक केल्याबद्दल. तर तोंड चालू करते. अरे शू कर म्हणून मी म्हणते. मयूताई जेवण नाही झालं माझं अजून, जेवण करून येतो माहिती. ओके ओके सुधीर दादा. नमस्कार निलेश, स्वागत आहे. झालं का निलेश जेवण? आणि हाय मयू, नमस्कार. नमस्कार गणेश दादा, जेवण झालं का? प्रकाश दादा नमस्कार. चला पटपट पटपट लाईव्हला लाईक करा. गणेश सुधीर दादा नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करत जा. निलेश दादा नमस्कार. जेवलीस का ग बाई? नाही जेवले मी. फालतू कमेंट करू नये कोणी. निलेश काय झालं? जेवण झालं का सगळ्यांनी? आशा ताई स्वागत आहे. जेवण झालं का? चारच्या लाईकच्या पुढे लाईक गेलं नाही, लाईक करा पटपट. लाईक डन मरीताई, धन्यवाद सर. रवी दादा, रवी दादा जेवण झालं का? गणेश दादा, प्रकाश दादा जेवण झालं का नाही? प्रका ही रवी दादा आले आले लाईव्हला लाईक करतो बरं का, आणि मगच कमेंट. निलेश भावा नमस्कार. प्रकाश भाऊ नमस्कार. ताई जेवण झालं का? हो. आशाताई नमस्कार. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का? गणेश दादा लाईव्हला लाईक कर. हो प्रकाश भाऊ जेवण झालं, तुमचं झालं का? नमस्कार नमस्कार गणेश दादा, नमस्कार प्रकाश दादा. सहा नंबर लाईक केला आहे. ओके आशाताई तुमचं जेवण झालं का? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा विसरता. छान छान पेमेंट करा सर्वांनी, छान छान पेमेंट करा सर्वांनी, कमेंट करा म्हण की.
विचारलं. जेवण झालं का? हो झालं. नमस्कार नमस्कार प्रकाश दादा, गणेश भाऊ नमस्कार, रवी दादा नमस्कार. चला पटपट पळा पळा सगळ्यांनी. रवी दादा नमस्कार, गणेश भाऊ नमस्कार. निलेश झाला का तुझं जेवण? आशाताई जेवण झालं का? सब लाईक डन, धन्यवाद. जय हनुमान दादा नमस्कार, स्वागत आहे. लाईक येत का नाही? तुम्ही लाईक करता, लाईक का लाईव्ह लाईक का येत नाही आहेत? नमस्कार निलेश. नाही, लाईव्हचे लाईक वाढलेच पाहिजेत ना, लाईव्ह लाईकच वाढत नाहीत. दोन लाईक केले. ओके. नमस्कार रवी भाऊ. संदीप दादा नमस्कार. दुसरी टोपी घाल डोक्यात, स्वेटर घाल, उठ. जेवण झालं आहे, सात लाईक आहेत. ओके धन्यवाद. पळा पळा सगळ्यांनी. राजकारण काय चांगलं का ताई साहेब? राजकारण लाईव्ह नाही, हे राजकारणाची लाईव्ह नाही दादा. होय होय जेवण झालं माझं, तुमचं झालं का सगळ्यांचं? नाही. खंडोबाचं जयशंकर जयशंकर, धन्यवाद खंडोबा. जेवण झालं आहे का आशाताई? आठ नंबर लाईक केला आहे. ओके निलेश धन्यवाद. अभिनंदन पिल्लूचे. लाईव्हवरती काय बोलू नको प्रकाश दादा, लाईव्हवर काही बोलू नको, लाईव्हवर काही बोलू नको अजून, फक्त तुम्हापर्यंत सांगितलं आहे. होय होय जेवण झालं माझं, तुमचं झालं का सगळ्यांचं? मगाशी फोन लगेच कट केला सांगायच्या अगोदरच. लाईक डन आहे आठ नंबर. आशाताई नमस्कार, जेवण झालं का? डुप्लिकेट आला, डुप्लिकेट आला बघ निलेश, निलेश डुप्लिकेट आला बघ. हां नमस्कार जुडवा भाई. होय होय जेवण झालं माझं, तुमचं झालं का सगळ्यांचं? हो मोठ्या भावा. हो काय? होय रे रवी, जेवण झालं माझं, तुझं जेवलास का? नमस्कार भाऊ. माझा सक्का भाऊ आला. हाय रे भावा, तुझी तुझ्या पाठीशी. हो काय? जयशंकर जयशंकर. <laughs> डुप्लिकेट. होय होय पक्का. जेवण झालं माझं, तुझं जेवलास का? लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. हे डोळे बंद कर.
पाच I D मी पाच I D like, धन्यवाद. हाय ताई, जेवलात का? हो विलास दादा, जेवण झालं, तुमचं झालं का? निलेश दादा, साईट साईट हिरो आला बोल. <laughs> साईट हिरो काय? आशाताई नमस्ते. साईट हिरो काय? निलेश दादा नमस्ते. लाईक डन ताई. नमस्कार नमस्कार सविता ताई, संगीता ताई नमस्कार. नमस्कार संगीता ताई, स्वागत आहे. झालं का संगीता ताई जेवण तुमचं? संदीप दादा नमस्कार हो. आशा ताई, आशा मावशी नमस्कार. जेवण झालं आहे का सर्वांचं? परत येतो पाच मिनिट दहा मिनिटाने. Okay okay. Sandeep दादा काय झालं हसायला? सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. डुप्लिकेट निलेश तू नड, आता मी चाललोय. <laughs> ए थांब निलेश, जाऊ नको. संदीप भाऊ नमस्कार. पाच I डीवाले दादा नमस्ते हो. हो संगीताई नमस्ते हो. हाय ताई, हाय सीमाताई नमस्कार. झालं का सीमाताई जेवण तुझं? नंतर लाईव्ह संपली की फोनवरती ये, तुला खुशखबर सांगायची आहे. लाईव्ह संपली की, लाईव्ह संपली की खुशखबर. झोप ना, डोळे बंद कर की. सॉरी, बाहेर गेले होते ग. Okay okay. जेवण झालं का मग? ए तुला नोटच प्रॉब्लेम आहे का? मला मला नेटचा प्रॉब्लेम नाही आहे आशाताई. सीमाताई नमस्कार हो. संगीताई, संगीताई जेवण झालं आहे का? सीमाताई नमस्कार. सीमा ताई नमस्ते. ए तुला नेटचा प्रॉब्लेम आहे का? मला मला नाही आशाताई, तुम्हालाच असेल. अरे वा. ए संगीताई ताई का हाय ग. प्रकाश दादा नमस्ते. हो झालं जेवण. संदीप दादा, संदीप दादा नमस्कार. निलेश दादा बाय बाय. हो हो. संतोष दादा नमस्कार. आशाताई लाईक हो. आशाताई हाय हो. संगीताई नमस्कार. गणेश दादा हाय. तुला ना असली मारी ना पायावरती. निलेश दादा घे काळजी भावा तुझी, आवाज दे मला लागलीच गरज तर तुला आहे. पाच मिनटं बोल मयुरीताई. संगीताई हो काय प्रकार आहे? निलेश हाय रे. नमस्कार दादा. शांत बस, बस शांत. हो हो सीमा. नुसते लाता मारते तोंडाकडं. मला कोणाचा सपोर्ट नाही लागत भाऊ.
हो, नवीन प्रकार आहे. हो हो. करू खाली या सर्वजण पटपट. वरून खाली या सर्वजण पटपट. ताई, काय जेवण झाले काय? हो, झालं जेवण. तुमचं जेवण झालं का हर्ष दादा? काय झालं संदीप दादा? सीमा, हो का? बरं. जयशंकर जयशंकर. सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट. चला पटपट लाईव्हला लाईक करा. गणेश दादा, लाईव्हला लाईक कोणी केलं नसेल तर लाईव्हला लाईक करून घ्या पटकन. लाईव्हला लाईक बऱ्याच जणांनी केलं नाही बरं का. पिलूला मारले मारते. हो संदीप दादा, लय मस्ती करते बघा, तोंडावर लाता हाणते माझ्या, दनादन लाता मारते. कशी घेऊन झोपले बघा पायावरती, तर खुर्ची बसले, पाय लावले असे. माझे पाय दुखत नसतील का? केव्हापासून घेऊन झोपले. अगं मला नेटचा प्रॉब्लेम आहे, लय गोल गोल फिरत आहे आज. नेट संपलं आता माझं. लाईक डन, लाईक करा पटापट. चला पटपट पटपट लाईक तरी करा सगळ्यांनी. आशा नमस् जयशंकर जयशंकर. मोबाईल हँग होते काय होते ही लाईव्हला काय मला?